Spardhaparisha digital study 23 जानेवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 23 जानेवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1565 विजयनगर साम्राज्याचा शेवट. 1708 छत्रपती शाहू महाराज यांचा राज्याभिषेक, सातारा ही नवी राजधानी घोषित. 1849 डॉक्टर एलिझाबेथ ब्लॅकवेल या वैद्यकीय पदवी मिळवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. 1932 प्रभातच्या अयोध्येचा राजा या चित्रपटाची हिंदी आवृत्ती मुंबईत प्रदर्शित. 1943 दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिश सैन्याने त्रिपोली शहर जिंकले. 1968 उत्तर कोरियाने USS Pueblo युद्धनौका ताब्यात घेतली. 1973 रिचर्ड निक्सन यांनी व्हिएतनाम शांतता करार जाहीर केला. 1997 मॅडलिन ऑलब्राईट अमेरिकेच्या पहिल्या महिला परराष्ट्रमंत्री बनल्या. जन्मदिवस. 1897 नेताजी सुभाषचंद्र बोस. 1898 गायक आणि संगीतशिक्षक पंडित शंकरराव व्यास. 1926 हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे. 1947 इंडोनेशियाच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष मेगावती सुकार्नोपुत्री. 1915 उद्योगपती जमनालाल बजाज यांचे चिरंजीव कमलनयन बजाज. मृत्यू दिवस. 1664 शहाजी राजे भोसले यांचे अपघाती निधन. 1919 नाटककार व कवी राम गणेश गडकरी. 1931 रशियन बॅलेरिना ॲना पावलोवा. 1959 शिक्षणतज्ज्ञ विठ्ठल नारायण चंदावरकर. 1989 स्पॅनिश चित्रकार साल्वादोर दाली. 2010 शास्त्रीय गायक पंडित दिनकर कैकिणी. विशेष दिवस. 1. पराक्रम दिवस. भारतात जानेवारी 23 हा दिवस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. 23 जानेवारी 2025 चालू घडामोडी. 1. पराक्रम दिवस 2025 नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जन्मस्थान कटकमधील बाराबती किल्ल्यावर 23 ते 25 जानेवारी 2025 या कालावधीत पराक्रम दिवस साजरा करण्यात येणार आहे. 2. मुंबई उच्च न्यायालयाचे 48वे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे 48वे मुख्य न्यायमूर्ती म्हणून शपथ घेतली. 3. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा 50वा वर्धापन दिन. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा 50वा वर्धापन दिन 26 जानेवारी 2025 रोजी साजरा करण्यात येणार आहे. 4. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा. महाराष्ट्रातील मुंबई येथे देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा सुरू होणार आहे. 5. इंटरनेटवरील भाषांचा वापर. Internet and Mobile Association of इंडियाच्या अहवालानुसार भारतात इंटरनेटवर इंग्रजी भाषेचा 43% आणि हिंदी भाषेचा 24% वापर होतो. 6. भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळाच्या सेबी अध्यक्षा माधवी पुरी यांनी सेबीच्या अध्यक्षा पदाची जबाबदारी स्वीकारली आहे.
7. कृषी विद्यापीठांची मानांकन यादी. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या राष्ट्रीय मानांकन संरचना संस्था यांच्या 2024च्या मानांकन यादीत भारतातील 40 कृषी विद्यापीठांचा समावेश करण्यात आला आहे. मात्र महाराष्ट्रातील एकाही कृषी विद्यापीठाचा समावेश नाही. 8. भारतीय रेल्वेची पवन ऊर्जा योजना. भारतीय रेल्वे 2030 पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्यासाठी रेल्वे रुळांजवळ पवन टर्बाईन बसवण्याचा विचार करत आहे. पश्चिम रेल्वेने चाचणी प्रकल्पांतर्गत लहान उभ्या अक्ष टर्बाईनचा वापर केला आहे, ज्यामुळे 1 ते 10 किलोवॅट वीज निर्माण होते. 9. ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडिया अफीचे अध्यक्ष बहादूर सिंग सागू यांची अफीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. त्यांनी 2002मध्ये बुसान येथे झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत गोळाफेकमध्ये सुवर्णपदक जिंकले होते आणि 2000 व 2004च्या ऑलिम्पिकमध्येही भाग घेतला होता.